हिंजवडी, वाकड, काळेवाडी या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. आमच्या काळेवाडीच्या DB staff, त्यांचे सिनियर PI आणि DBचे अधिकारी कर्मचारी यांनी आरोपी सोमनाथ कासरुंग याला अटक केल्यानंतर त्याचा जोडीदार जो शुभम शिंदे आहे, या दोघांना अटक करून त्यांच्याकडून 20 मोटारसायकली जवळजवळ 8,40,000च्या रिकव्हर करण्यात त्यांना यश आलेलं आहे. त्या 20 पैकी 10 मोटारसायकलीच्या बाबतीत पोलीस स्टेशनला, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये काळेवाडीचे 3 गुन्हे, वाकड पोलीस स्टेशनचे 2 गुन्हे, हिंजवडीचे 2 गुन्हे आणि चिखली आणि तळेगाव MIDC police station आणि चिंचवड या पोलीस स्टेशनचे मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. उर्वरित ज्या 10 मोटारसायकली आहेत त्या मोटारसायकलच्या बाबतीत चेसिस नंबर आणि इंजिन नंबरवरून फिर्यादी दाखलबाबत वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला आम्ही कळवलेलं असून आरोपी रिमांडमध्ये आहेत. आणखीन काही गाड्या रिकव्हर होण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि DB स्टाफच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त चोबे साहेब यांच्या आदेशाने या मोटारसायकल चोरीच्या बाबतीतल्या गुन्हेगारांचा छडा लावण्याचं काम चालू आहे.
एकूण किती किमतीच्या गाड्या त्या आहेत आणि
8,40,000चं यापूर्वी कळवलेलं आहे.
या ज्या गाड्या आहेत ते कुठल्या कुठल्या भागातून रिकव्हर केल्या?
ह्या हिंजवडी, वाकड, काळेवाडी, चिंचवड अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून रिकव्हर केलेल्या आहेत.
आरोपीवर कुठले गुन्हे दाखल आहेत का?
यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत, आणखीन त्याबाबत चौकशी चालू आहे.
या गाड्या विक्री केल्या होत्या की कुठं साठवलेले सापडले?
पाठवलेले सापडले आहेत, वेगवेगळ्या भागात, ग्रामीण भागामध्ये पाठवल्या होत्या, त्याप्रमाणे तपास चालू आहे.
आपल्या हद्दीतील गाड्या चोरीच्या ज्या काही आपल्याकडं तक्रारी होत्या या किती सालापासून होत्या का आत्ताच्या या वर्षीच्या?
हे जे गुन्हे दाखल आहेत त्याच्यामध्ये 23 पासूनचे गुन्हे दाखल आहेत, 20 ते 23 पासूनचे गुन्हे दाखल आहेत आणि रिमांडमध्ये आरोपी आहे. आणखीन त्या बाबतीत त्याला विश्वासात घेऊन आणखीन काही गाड्या रिकव्हर होण्याची शक्यता आहे.
आता जी लोक आपण ते चोरीचे पकडलेले गाड्या ताब्यात घेतलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त आधी आणखी किती असू शकतील असा संशय आहे का? किती जण होते संघटित होते?
ते तपासामध्येच लक्ष द्यायचं, तसं सांगता येणार नाही.